महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, संदीपदादा ठाकूर आगे बढ़ो.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66चं रडगाणं काही केल्यास संपत नाही. पळस्पे ते इंदापूर या 84 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याचं कामच मागील 17 वर्षापासून रेंगाळलेलं आहे. त्यामध्येच जर आपण बघाल तर ठिकठिकाणी महामार्गाच्या कामामध्ये वारंवार अडथळे येत आहेत. तर हा महामार्ग अपूर्णावस्थेत असल्यानं अपघाताच्या घटना देखील मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. आता सध्या जो प्रश्न गणेशोत्सवाच्या ऐन मोक्यावर जो सतावतोय तो म्हणजे सर्व्हिस रोडचं अपूर्ण काम. सर्व्हिस रोडच्या अपूर्ण कामामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात होण्याची शक्यता आहे. काही अपघात देखील घडलेले आहेत. मनसे आक्रमक झालेले आहे. आपण आपल्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर मनसे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच महामार्गाबाबत सातत्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलनाची भूमिका घेते, आता सध्या नेमका आंदोलनाचा विषय काय?
माझं नाव संदीप ठाकूर, मी रायगड उपजिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. बरं, कसं आहे की भारतातील असंख्य जे राष्ट्रीय महामार्ग आहेत त्यांचे काम जर 3 ते 4 वर्षात पूर्ण होऊ शकतं, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गाचं काम जर 3 ते 4 वर्षात पूर्ण होऊ शकतं, तर मुंबई गोवा महामार्ग जो कोकणाचा पाया आहे त्या मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षापासून असं रखडून राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल रस्त्याचं जे मुंबई गोवा महामार्गाचा रस्ता फक्त तात्पुरता बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. म्हणजे कंत्राटदार निकृष्ट दर्जाचं काम करत राहतात. दरवर्षी करोडोचं कंत्राट घेऊन, खड्डे भरण्याचं कंत्राट घेऊन करोडो रुपये हे लोक लाटतात. आणि आता तुम्ही पाहू शकता की सर्व्हिस रोड, या सर्व्हिस रोडच्या संदर्भात आम्ही वारंवार यांना गेल्या 2 आठवड्यांपूर्वी आम्ही पत्रव्यवहार केला, मुख्य व्यवस्थापकांशी चर्चा केली की तुम्ही या सर्व्हिस रोडचा जो काम आहे ते खूप संथ गतीने सुरू आहे, ते त्वरित लवकरात तर त्याला थोडी गती मिळाली, पण जी गती असायला हवी ते अजूनही कासवाच्या गतीने हे लोकं काम करत आहेत. आणि असं जर निकृष्ट दर्जाचं काम होत राहिलं, जर काम जर संथ गतीने होत राहिलं तर वारंवार बरेचसे अपघात घडतात. अशाने बरेचसे जे युवा आहे, तरुण आहेत, ते तरुण मंडळी या रस्त्यामध्ये अगदी तुम्ही पाहू शकाल मुंबई गोवा महामार्गामध्ये कमीत कमी 3500च्या वरती हे युवक यांचे अपघाती मृत्युमुखी झालेले आहेत. आणि ह्याची जबाबदारी या राज्य सरकारने, या प्रशासनाने आणि या केंद्र सरकारने घ्यायला हवी. पण अशी कुठलीही भूमिका या कोकणातील माणसाच्या फक्त तोंडाला पानं पुसायचे काम करतात. कारण तुम्ही पाहू शकाल की जिथे एखादा अपघात झाला, जिथे मृत्युमुखी पडला, तर त्याला कुठल्याही प्रकारची या राज्य सरकारकडनं किंवा केंद्र सरकारकडनं कुठल्याही प्रकारचा निधी दिला जात नाही. फक्त कोकणी माणसाच्या, रायगडकरांच्या फक्त तोंडाला पानं पुसायचं काम हे सरकार करत आहे आणि आम्ही त्यांचा आज निषेध करतो. आज निषेध म्हणून त्यांचा आम्ही आज इथे निषेध आंदोलन केलं आहे आणि यापुढे देखील आमचा लढा सुरू राहील. जर असंच काम सुरू राहिलं, हे जर सर्व्हिस रोडचं काम जर पूर्ण मुंबई गोवा महामार्गाचं पूर्ण झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना आंदोलनाद्वारे कसा इशारा देतो तो तुम्हाला नक्कीच दिसेल.
एकूणच मला सांगा की मुंबई गोवा महामार्गावर सध्या पावसाळ्यामध्ये देखील एका बाजूला डांबरीकरणाचं काम चालू आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉक देखील बसवण्याचं काम चाललं आहे. काय सांगाल, या कामाचा दर्जा राखला जातोय, आपलं लक्ष आहे याच्यावर, काय बघितलं आपण या कामामध्ये, कशा पद्धतीचं काम सुरू आहे?
तुम्ही पाहू शकाल की मुंबई गोवा महामार्गाच्या बरेचसे जे जुने जीर्ण पूल झालेले आहेत त्या पुलाची डागडुजी फक्त तात्पुरती डागडुजी करून दाखवण्यात येतं की कंत्राटदार म्हणतो की ते नवीन पूल तयार करण्यात आले, अशा स्वरूपाचं काम करतात. आणि त्या पुलावरती डांबरीकरणाचं काम हे भर पावसामध्ये जिथे पाणी साठलेलं असतं पुलावरती, अशा त्या पुलांवरती हे डांबरीकरणाचं काम सुरू करतात. अशा निकृष्ट दर्जाचं काम जर हे कंत्राटदार करत असले तर कंत्राटदार हे कुठल्या कातडीचे बनलेले आहेत? या गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं हे कंत्राटदार आहेत. या असं जर काम करत राहिलं तर ह्या जो कोकणी माणूस आहे, जे रायगडकर आता आहे गणेशोत्सवाच्या काळामध्ये जे प्रवास करणार आहेत, या अशा बरेचसे अपघात घडतील. मग त्या अपघाताची जबाबदारी सरकार किंवा केंद्र सरकार घेईल का? याची जबाबदारी जर हे घेणार असेल तर त्याच पद्धतीने काम चालू ठेवा. आम्ही आमच्या प्रकारे आम्ही आंदोलन करत राहू, पण आंदोलन जे असेल याच्या पुढचं ते तीव्र स्वरूपाचं असेल, ते त्यांनी खबरदारी घ्यावी.
एकूणच बघतोय की आक्रमक पवित्रा या ठिकाणी दिसून येतोय, संताप व्यक्त केला जातोय या कामाच्या सर्व दर्जाबाबत आणि एकूणच कामाच्या पद्धतीबाबत. मनसेच्या काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल, काय नाव आपलं, कसं बघता याकडे, ज्या पद्धतीनं पेवर ब्लॉक असेल किंवा इतरही काही कामाची गती आहे ती मंदावलेली आहे, काय इशारा द्याल आपण? नाव सांगा.
माझं नाव गौरी पाटील, मी मनसे पेण तालुका अध्यक्षा. येत्या 7 दिवसात आम्ही इशारा तर दिलेला आहे की येत्या 7 दिवसामध्ये जर ही कामं झाली नाही तर मनसे आक्रमक भूमिका घेणार आहे. याबाबत आता शासनाने दखलंदाजी घ्यावी.
ताई, काय नाव तुमचं, काय नाव तुमचं, काय सांगाल,
सुजाता सुरेश टक्के.
काय एकूणच सांगाल या?
काय नाही, या रोडचं लवकरात लवकर काम व्हायलाच हवं.
एकूणच आपण बघतोय की मनसेचे पदाधिकारी आहेत, यांनी प्रशासनाला 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसामध्ये जर सर्व्हिस रोडचं आणि इतर जे काम प्रलंबित आहेत ते कामं जर जलद गतीने झाली नाही, गणेश उत्सवामधील जे प्रवासी आहेत, चाकरमानी आहेत, तळकोकणामध्ये जाणारे जे गणेश भक्त आहेत यांना जर कोणत्याही प्रकारचा त्रास झाला तर मनसे आक्रमक भूमिका घेईल आणि मनसे रस्त्यावर उतरून मनसे स्टाईलनं दणका देईल, असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पेन येथील महामार्गावरून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.